कल्पना करा की तुम्ही तुमच्या ऑफिसच्या झूम कॉल मीटिंगवर आहे आणि पुढच्या वीस मिनिटांमध्येच तुमचं संपूर्ण करिअर संपतं. होय, ही घटना घडलेली आहे बँगलोरच्या Oracle India या कंपनीच्या एका कर्मचाऱ्यासोबत. या कर्मचाऱ्याला मेल आला होता प्रोजेक्ट अपडेट नावाने आणि जेव्हा त्याने ही मीटिंग जॉईन केली, ती मीटिंग जॉईन करताच क्षणी त्याच्या एच आर आणि मॅनेजरने त्याला अशी एक विचित्र गोष्ट सांगितली की त्याचं करिअर जागेवरच संपलं. त्याला ही मीटिंग जॉईन केल्यानंतर त्याचे एच आर आणि मॅनेजर त्याला हे बोलले की ही मीटिंग तुझ्या कामगिरीसाठी नाही, तर व्यवसायाच्या कारणास्तव एक निर्णय आहे. आणि लगेच ती मीटिंग संपल्या संपल्या त्यांनी त्याचे कंपनीचे सगळे ऍक्सेस रद्द केले. या फेब्रुवारीत त्याचे आर एस यू वेस्ट होणार होते, पण त्यानं ही संधी गमावली. आणि त्या त्याच्यासाठी सगळ्यात अवघड काम म्हणजे सध्या त्याच्या पालकांना ही बातमी सांग. ही परिस्थिती सध्या फक्त एका कर्मचाऱ्याची नाही, तर संपूर्ण I T जगातल्या अनिश्चितपणाचा नवीन धोका आहे. ओरॅकल सारख्या मोठ्या कंपनीमध्ये पण कर्मचाऱ्याची स्थिरता आणि सुरक्षा आता फक्त नावापुरती राहिलेली आहे का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. आणि ही भीती सध्या संपूर्ण I T sector मधल्या कर्मचाऱ्यांच्या मनात आहे की त्यांचा जॉब आता त्यांचा आहे की नाही. आणि तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तोपर्यंत मी मृदुला नारळे, NewsDotz पुणे.